मोताळा येथे युवक काँग्रेसच्या वतीने यलगार मोर्चा काढण्यात आला. दुष्काळ परिस्थितीमुळे शेतकरी आत्महत्या करीत आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, कपाशीच्या पिकाला अनुदान व शेतमालाला योग्य भाव या मागण्यांना घेऊन केंद्र आणि राज्य सरकार दुर्लक्ष करीत आहे. याच्याच विरोधात युवक काँग्रेसच्या वतीने 4 फेब्रुवारी रोजी अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा पंजाबचे आमदार अमरिंदर सिंग राजा बार यांच्या नेतृत्वात मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी मोठ्या संख्येत शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते. केंद्र आणि राज्य सरकार व्यापाऱ्याच्या धार्जिणे आहे. सरकारचे उद्दिष्ट शेतकरी संपवण्याचे आहे. त्यामुळे त्यांनी भूमी अधिग्रहण सारखा कायदा आणण्याचा प्रयत्न केला, परंतु काँग्रेस हा प्रकार हाणून पाडण्यासाठी रस्त्यावर संघर्ष करण्याची तयारी ठेवल्याने प्रतिपादन अमरिंदर सिंग बार यांनी केले. मोर्चामध्ये स्थानिक आमदार हर्षवर्धन सपकाळ, आमदार राहुल बांद्रे, आमदार अमित संपंद, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विजय आभारे, काँग्रेसचे नेते मुख्तियार सिंग राजपूत इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.